राखी सावंतची शस्त्रक्रिया होणार,ती म्हणाली, मी शेवटपर्यंत लढणार. गेल्या काही दिवसांपासून अभिनेत्री राखी सावंत हिच्या प्रकृतीमुळे चर्चेत आहे. पंधरा मे रोजी राखी हिच्या छातीत त्रास होऊ लागल्यामुळे अभिनेत्रीला रुग्णालयात दाखल करण्यात आलं. राखी हिला रुग्णालयात दाखल करण्यात आलं तेव्हा तिचा पहिला पती रितेश देखील तिच्यासोबत होता. आता अभिनेत्रीने स्वतःच्या प्रकृतीबद्दल मोठी माहिती दिली आहे. लवकरच राखी हिच्यावर शस्त्रक्रिया पार पडणार आहे. शिवाय मी शेवटपर्यंत लढणार असं देखील राखी म्हणाली. राखी स्वतःच्या प्रकृतीबद्दल सांगताना म्हणाली, माझी प्रकृती लवकरच ठीक होणार आहे. मी कधी कोणाचं वाईट केलं नाही तर माझं देखील काहीही वाईट होणार नाही. शनिवारी अठरा मे रोजी डॉक्टर शस्त्रक्रिया करणार आहेत. दहा सेंटीमीटरचा ट्यूमर आहे. मी सध्या जास्त काहीही बोलू शकत नाही. रितेश तुम्हाला रुग्णालयाचा पत्ता देईल. शस्त्रक्रिया करून ट्यूमर काढण्यात येणार आहे. सध्या मी डॉक्टरांच्या देखरेखीखाली आहे. शस्त्रक्रियेपूर्वी अनेक गोष्टींची काळजी घेणं महत्त्वाचं आहे. बीपी आणि इतर शारीरिक गोष्टींची तपासणी होणार आहे. शनिवारी शस्त्रक्रिया पार पडणार आहे. देशातील उत्तम डॉक्टरांकडे उपचार सुरू आहेत. सर्व काही चांगलं होणार आहे. काळजी करण्याचं काहीही कारण नाही. पुढे अभिनेत्री म्हणाली, मी लहानपणापासूनच अनेक संकटांचा सामना केला आहे. पण मी कधीच हरली नाही. मी ऑपरेशन थिएटरमध्ये देखील लढणार आहे. मला काहीही होणार नाही. माझ्या आईचे आशीर्वाद माझ्यासोबत आहेत. मी लवकरच बरी होणार आणि लोकांचं मनोरंजन करणार.